ती फुल पाख तिच्यावरच झा ती सुगंधी फुलावरच फुल या काय मी करू बनती गुलाबा नाकावर राग गुलाबाची बाग.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पैंजण या मराठी गाण्यावरती होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघं बनवू शकतात, दोघांसाठी हा व्हिडिओ होणार आहे. आणि आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि मटेरियल यूज केलेले व्हिडिओमध्ये तरी तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल, जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स आणि ऑल मटेरियल सर्व तुम्हाला मटेरियल तिथे तर तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे. जर बीटमार्क आणि इफेक्ट इम्पोर्ट होत नसतील Alight Motionमध्ये तर त्यांचे मी एक्स एम एल फाईल दिलेली, तुम्ही ते ॲड करून तुम्ही ते एडिटिंग करू शकता. ठीक आहे, तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तर आपलं जे काही Alight Motion आहे तर याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही इथून आपला जो काही बीटमार्क आणि इफेक्टचा प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेला असेल त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बदललेले असतील तर जर लिंक इम्पोर्ट होत नसतील तर काय करायचे, टेम्पलेट्समध्ये यायचे आणि वरती इथं तुम्हाला अपलोड नाव दिसेल तर इथं क्लिक करून तुम्ही काय करायचे, आपले एक्स एम एल फाईल जे तुम्ही डाउनलोड केलेले असतील झिप फाईलमधून तुम्ही इथून काय करायचं, अपलोडवरती क्लिक करून ते x M L file add करून घ्यायचे आणि त्यांचे हे प्रोजेक्ट येऊन लागतील. आणि त्या प्रोजेक्टमध्ये ऑडिओ वगैरे काहीच येणार नाही, ते तुम्हाला ॲड करावं लागेल स्वतःहून. तर ॲड करण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि इथून काय करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून ऑडिओ वगैरे तुम्हाला जे पण ॲड करायचे फोटो ऑडिओ वगैरे तर इथून तुम्ही ॲड करून घ्या एक्स एम एलमध्ये. ठीक आहे, जर बीटमार्क लिंक इनपुट झाली तर तुम्हाला ते एक्स एम एलमध्ये ॲड करायची काहीच गरज नाही. ठीक आहे, आता काय करायचे, आता आपल्याला फोटो वगैरे सगळं लावायचे. ठीक आहे, आता काय करायचे, त्याआधी अशा पद्धतीने एकदम सुरुवातीला यायचे, प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून आपलं झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे बाजूच्या नावावरती क्लिक करून आणि झिप फाईलच्या फोल्डरमध्ये इथं मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ बनवून दिलेले चार सेकंदाचा बघू शकता हा फुलांचा, तर इथून हा ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर व्हिडिओवरती क्लिक करायचे, पुढच्या बिटमार्कवरती येऊन या व्हिडिओचा जो काही पुढचा एक्स्ट्रा पार्ट असेल तर याला इथून डिलीट डिलीट करून टाकायचे. नंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये येऊन लाईटनमध्ये यायचे आणि स्क्रीनवरती क्लिक करून द्यायचे. पुन्हा काय करायचे, या या व्हिडिओवरती क्लिक करायचे, नंतर या चौकोनवरती क्लिक करायचे, तर बघू शकता ॲरोच्या पुढे चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा परत अशा प्रकारे पुढे यायचे, आपला जो काही सात पॉईंट आठ सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि पुन्हा या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. आणि त्यानंतर काय करायचे, आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे आणि या व्हिडिओचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, पुन्हा अजून आपल्या व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला यायचे. आता आपण जे काही व्हिडिओज घेतलेले आहेत काय करायचे त्यांना आता काय करायचे, यांच्या डाव्या किंवा उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे पूर्णपणे खाली घ्यायचे. जो काही आपला रेक्टँगल आहे बघू शकता, तर या रेक्टँगलच्या वरती या व्हिडिओला अशा पद्धतीने घ्यायचे. ठीक आहे, तर हे दो-, दोघं व्हिडिओजला अशा प्रकारे इथं रेक्टँगलच्या वरती घ्यायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर आता आपल्याला फोटो लावायचे हे ग्रुपमध्ये. इथं बघू शकता, इथं आता सुरुवातीला आपले दोन ग्रुप आहे, तर काय करायचे यांपैकी पहिला ग्रुप अशा प्रकारे ओपन करायचे, सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्हाला जे पण फोटो ॲड करायचे फोटो अशा प्रकारे घ्यायचे, अजून शेवटी यायचे, फोटोला अशा प्रकारे इथंपर्यंत ओढून घ्यायचे, फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. आता या गोलमध्ये फोटो आलेला आहे, काय करायचे, या फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडंसं छोटं करून घ्यायचे, नंतर एक नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे या गोलमध्ये इथून ॲड करून घ्यायचे. पुन्हा बॅक यायचे आणि जो काही आपला खालचा अजून ग्रुप आहे बघू शकता, तर याला ओपन करायचे, पुन्हा अजून इथून अशा प्रकारे फोटोला ॲड करून घ्यायचे या गोलमध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे गोलमध्ये ॲड करून घ्यायचे. अशाच पद्धतीने पुढे अजून आपला ग्रुप हे बघू शकता, अजून पुढे यायचे अशा प्रकारे. तर पुढे अजून हे दोन ग्रुप येतात, तर हे दोघं ग्रुपमध्ये सेम अशा प्रकारे फोटो आधी ॲड करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता दोघं ग्रुपमध्ये पण मी फोटो ॲड केलेले. नंतर इथे मी आता छोटे छोटे बीटमार्क लावून दिलेले बघू शकता. तर हे छोटे छोटे बीटमार्कला पण तुम्हाला तुमचे फोटो लावून घ्यायचे. सिम्पल आता बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोला कट करून टाकायचे. जर फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून वरती तीन डॉटवरती क्लिक करून पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर त्यानंतर आपला जो काही फोटो असेल तर ते ह्या स्क्रीन एवढा झूम होऊन जाईल. अशा प्रकारे सर्व आपले जेवढेही बीटमार्क आहे तर यांना काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्यायचे पटापट. ठीक आहे, तर मी पटापट यांना हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता जेवढे आपले छोटे छोटे बीटमार्क होते तर यांना पण मी अशा प्रकारे सर्व फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही डबल डबल फोटो लावले तरी चालतील. ठीक आहे, अशा प्रकारे छोटे छोटे बीटमार्कला पण फोटो लावून घ्यायचे. त्यानंतर आता पुढे यायचे. आता अशा प्रकारे चौदा पॉईंट सव्वा सव्वा सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर इथे यायचे. आता इथून पुढे काय करायचे, आता मी तुम्हाला ठिकठिकाणी अशा प्रकारे बघू शकतो एक बीटमार्क सोडून एक बीटमार्कला अशा प्रकारे ग्रुप लावून दिलेले. तर एक ग्रुपमध्ये पण आपल्याला फोटो लावायचे. आधी काय करायचे, जेवढे आपले मोकळे हे खाली खाली बीटमार्क आहे तर यांना तुम्ही काय करायचे, आता एक एक तुम्ही सिंगल सिंगल फोटो लावून घ्यायचे फक्त खाली खाली बीटमार्कला. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, कोणताही फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करून टाकायचे आणि जिथं हा ग्रुप असेल तर तिथं तुम्ही कोणताही फोटो लावायचे नाही, कारण की ग्रुपमध्ये आपल्याला फोटो लावायचे. आता तुम्ही काय करायचे, आधी जे काही सिंगल सिंगल बीटमार्क हे बघू शकता हे वाले, तर यांना तुम्ही काय करायचे पटापट फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता सिंगल सिंगल फोटोंना बीटमार्क म्हणजे बीटमार्क प्रमाणे आता हे फोटो लावून घेतो. फक्त जे काही सिंगल बीटमार्क असतील म्हणजे जे, जे काही ग्रुपवाले तर हे ग्रुपवाले बीटमार्कला तुम्ही फोटो लावायचे नाही, कारण की ग्रुपमध्ये आपल्याला फोटो लावायचे, ठीक आहे. आता फक्त अशा प्रकारे मोकळे मोकळे जे काही बीटमार्क आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीने पटापट फोटो लावत चालायचे, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता जे काही आता हे बीटमार्क होते सिंगल सिंगल, तर यांना मी इथून एक एक फोटो लावून घेतलेले आणि जे काही ग्रुपचे बीटमार्क होते तर बघू शकता हे ग्रुप मी सोडून दिलेले, म्हणजे ग्रुपचे बीटमार्क सोडून बाकी जेवढे मोकळे बीटमार्क होते तर यांना मी फोटो लावून घेतलेले. त्यानंतर आता काय करायचे, अजून अशा पद्धतीने आपला जो काही चौदा पॉईंट म्हणजे सॉरी सोळा पॉईंट आठ सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर इथे यायचे. आता जेवढे इथून आपले शेवटीपर्यंत जेवढेही खाली ग्रुप असतील तर काय करायचे, फक्त ग्रुपला ओपन करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे. इथं पण तुम्हाला तीन ग्रुप भेटतील, तर यां-, यांपैकी काय काय करायचे, तिघे ग्रुप अशा प्रकारे ओपन करायचे, म्हणजे एक एक ग्रुप अशा प्रकारे ओपन करायचे एडिट ग्रुपमध्ये. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून इथून मीडियामधून तुम्ही काय करायचे, तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे. नंतर फोटोची लेअर अशा प्रकारे आधी एक सेकंदावरती कट करून शेवटीपर्यंत फोटोला ओढून घ्यायचे, ठीक आहे, आणि फोटोला रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून फोटोला अशा पद्धतीने वरती जे काही चौकोन आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बराबर बसून घ्यायचे. सेम अशा प्रकारे अजून खालचा जो काही ग्रुप आहे याला ओपन करायचे. सेम अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणताही दुसरा फोटो घ्यायचे. जर तुम्हाला एकच फोटो लावायचा असेल तर तुम्ही एक फोटो लावू शकता, किंवा तुम्हाला, अ, वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे वेगवेगळे फोटो पण तुम्ही लावू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे आता आपला जो काही दुसरा फोटो आहे तर इथून लावून घ्यायचे. नंतर पुन्हा बॅक यायचे, बघू शकता आपले दोन ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे तिसरा ग्रुप ओपन करायचे, सुरुवातीला यायचे. अजून इथून तुम्ही तुमचा तिसरा फोटो कोणताही फोटो घेऊन घ्यायचे तिसरा, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे आणि फोटोला अशा प्रकारे कट करून रेक्टँगलच्या खाली घेऊन फोटोला ओढून घ्यायचे आणि फोटोला बराबर इथं ह्या चौकोनमध्ये लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही करत चालायचे. सेम अशा प्रकारे मित्रांनो आता जे काही आपले पुढे अजून ग्रुप आहेत, पुढं बाकी जेवढे आपले ग्रुप असतील बघू शकता हे वाले, तर हे सर्व ग्रुपमध्ये पण तुम्ही सेम अशा प्रकारे फोटो लावून घ्या. तर मी पटापट हे सर्व ग्रुपमध्ये फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर इथून मी आता थोडासा व्हिडिओला स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे आता हे सर्व ग्रुप होते तर एक ग्रुपमध्ये पण मी फोटो लावून घेतलेले बघू शकता. सेम अशा प्रकारे तुम्ही ग्रुपमध्ये पण तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे अजून मी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. आता मित्रांनो जे जे आपण सिंगल सिंगल बीटमार्कला फोटो लावले बघू शकता, तर त्यांना तुम्हाला एक एक ओव्हरले व्हिडिओ लावत चालायचे. आता काय करायचे, अशा प्रकारे चौदा पॉईंट सोळा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथं मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ बनवून दिलेले तीस सेकंदाचा, तर इथून तुम्ही काय करायचे, हा ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्यायचे. ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्या पुढच्या बीटमार्कवरती येऊन याचा जो काही पुढचा एक्स्ट्रा पार्ट आहे तर इथून याला कट करून टाकायचे. ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये येऊन लाईटमध्ये यायचे आणि याला इथून स्क्रीनमध्ये करून टाकायचे.
त्यानंतर हा जो व्हिडिओ इथून काय करायचे, इथून या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे. नंतर काय करायचे, आता जे जे आपले सिंगल सिंगल बीटमार्क असतील बघू शकता, जसे की इथं आपण सिंगल सिंगल फोटो लावले बघू शकता. जे ज्या ठिकाणी ग्रुप असतील त्या ठिकाणी तुम्ही हा इफेक्ट नाही पेस्ट करायचे. ग्रुप सोडून आपले जेवढे पुढचे फोटो असतील आपले सिंगल सिंगल बीटमार्क प्रमाणे लावलेले, तर यांना काय करायचे, आता अशा प्रकारे बीटमार्कवरती येत चालायचे. नंतर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे आणि जो काही उरलेला भाग असेल तर इथून याला डिलीट करत चालायचे. अशा प्रकारे जे काही सिंगल सिंगल आपण फोटोंना म्हणजे सिंगल सिंगल बीटमार्कला फोटो लावले तर यांना काय करायचे, ही लेअर पेस्ट करायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि ज्या ठिकाणी ग्रुप असतील ग्रुपवाले फोटोंना फोटोंना तुम्ही ही लेअर पेस्ट करायची नाही, ठीक आहे. फक्त सिंगल सिंगल फोटोंना तुम्ही पेस्ट करायची, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर मित्रांनो आता बघू शकता सिंगल सिंगल फोटोंना पण मी हा जो काही व्हिडिओ एपिक म्हणजे इफेक्ट होता मी बनवून दिलेला ओव्हरले व्हिडिओ, तर इथून मी पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर काय करायचे, आपल्या बॅक यायचे अशा प्रकारे आणि जो काही आपला इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे, ठीक आहे. जसं की इथून आपला हा पहिला फोटो आहे तर या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे आणि इथे इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, सॉरी आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. आता बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर पुढे यायचे आणि जे काही आपण छोटे छोटे आता बघू शकता बीटमार्कला फोटो लावलेले, तर इथे छोटे छोटे फोटो आहेत, नंतर पुढे हे छोटे छोटे फोटो आहेत. फक्त जे काही छोटे छोटे बीटमार्कला आपण फोटो लावलेले चौदा पॉईंट सोळा सेकंदाच्या आत आतले जे काही फोटो आहेत छोटे छोटे बीटमार्क प्रमाणे लावलेले, तर यांना तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी सिम्पली फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे पटापट जे काही छोटे छोटे आपले फोटो आहेत कट केलेले तर यांना तुम्ही पटा पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता जे काही छोटे छोटे बीटमार्कवाले फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता. अशा प्रकारे छोटे छोटे बीटमार्कवाले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. चौदा सेक चौदा पॉईंट सोळा सेकंदाच्या आतले जेवढे फोटो असतील छोटे छोटे बीटमार्क प्रमाणे लावलेले तर यांनाच हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. जो काही शेवटचा आपला सॉरी दोन नंबरचा फोटो आहे तर या दोन नंबरचा फोटोवरचे इफेक्ट पुन्हा कॉपी करायचे आणि पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे, आपला जो काही चौदा पॉईंट सोळा सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि याच्या पुढचा जो काही आपण हा फोटो लावलेला आहे तर या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. पुन्हा पुढे यायचे, हा ग्रुप सोडून द्यायचे. आता याच्या पुढचा जो काही फोटो आहे पुन्हा याच्यावरच्या फोटोंना म्हणजे या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. पुन्हा ग्रुपचा फोटो सोडून द्यायचे. अजून याच्या पुढचा जो काही सिंगल फोटो आहे तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. अशा प्रकारे तुम्ही तीन फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तिघं फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यावर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे, पुन्हा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि आता ज्या ठिकाणी दोन बीटमार्क मी तुम्हाला लावून दिलेले त्या ठिकाणी यायचे अशा प्रकारे तेवीस पॉईंट ते तीन सेकंदावरती, पुन्हा खाली यायचे अशा प्रकारे.
आणि जो काही आता याच्या पुढचा फोटो आहे खाली तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. पुन्हा पुढे यायचे, जिथं दोन बीट मार्क दिसतील तिथं थांबायचे आणि या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. अशा प्रकारे आता पुढचे दोन दोन बीट मार्कवाले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता बघू शकता मी यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. त्यानंतर अजून एकदा व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथे मी तुम्हाला इमोजी पी एन जी दिलेले, इमोजी पी एन जी घेऊन घ्यायचे, पी एन जीला शेवटपर्यंत ओढून घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचे, तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून पी एन जीला अशा प्रकारे छोटंसं करून घ्यायचे. नंतर एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून पी एन जीला वरती ॲडजस्ट करून इथं लावून घ्यायचे. पुन्हा एकदम सुरुवातीला यायचे व्हिडिओचा आणि काय करायचे आता मित्रांनो, एकदम सुरुवातीला यायचे. आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून झालेले आणि मी तुम्हाला इथं जिप फाईलमध्ये तुम्हाला लिरिक्स पी एन जी पण बनवून दिलेले आहे. जर बीटमार्क इनपुट झालेले नाही तर तुम्ही इथून काय करायचे, जे काही आपले एक्स एम एल फाईल आहे तर ती इम्पोर्ट करून घ्यायचे आणि आपले लिरिक्स पी एन जी असेल तर याच्यावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचे, या फोटोच्या नावावरती क्लिक करून इथून काय करायचे, इथून तुम्ही ती आपली लिरिक्स पी एन जी इथून सिलेक्ट करायची आणि वरती प्लसच्या बटनवरती क्लिक करून अशा प्रकारे पी एन जी इथून ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ही पी एन जी ॲड करू शकता. जर लिंक इनपुट झाले नाही तर एक्स एम एलमध्ये तुम्ही हे पी एन जी ॲड करू शकता. आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले, सिम्पली शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून या व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो ॲरोवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करून खालची क्वालिटी क्वालिटीची रेस फुल वाढून घ्यायचे आणि खाली एक्सपोर्ट नाव दिलेले याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.